छान अशी ही आहे, हे पहा. तर आता मटार थोडी स्वस्त आहे. मी कशा प्रकारे करून ठेवते म्हणजे न उकळवता, प्रीझर्वेटिव्ह न वापरता आपण वर्षभर ही मटार सोप्या पद्धतीने कशा प्रकारे साठवून ठेवू शकतो, तर हाच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी या मटारला वाससुद्धा येत नाही. मटार साठवलेली आहे तर तीसुद्धा कशा प्रकारे आहे, तर हा पूर्ण डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही पहा, अशा प्रकारे ही छान कोवळी अशी ही मटार आणलेली आहे. यातील हे दाणे काढून घ्यायचे आहेत. तर मटार निवडताना खूप जास्त जी जुनी झालेली असते तशीसुद्धा न आणता अगदी मीडियम अशी आपल्याला घ्यायची आहे आणि खूप कोवळीसुद्धा घ्यायची नाहीये. तर ही पहा, ही अशा प्रकारे मटार घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा अशा प्रकारे. तर ही पहा, अशाच प्रकारे आपण बाकीसुद्धा करून घेऊया. तर मैत्रिणींनो, ही पहा आपली ही मटार सोलून झालेली आहे. तुम्हाला मी दाखवलेले आहेतच की मी केवढ्या शेंगा आणलेल्या आहेत. जवळजवळ 10 किलो मी आणलेल्या आहेत. तर आता हे दाणे ठेवायला लागतील, कारण बाकीचे होईपर्यंत थोडासा वेळ लागेल. तर हे पहा, आता हे स्टोअर कसे करायचे तर ते तुम्हाला मी सांगते. तर इथे हे मोठे आणि छोटे दाणे असतात, हे पहा. तर असे जे कोवळे दाणे आहेत हे पहा. तर हे पहा, हे अशा प्रकारे जे कोवळे जास्त दाणे आहेत तर ते तुम्ही काढून घ्यायचे आहेत, कारण हे लवकर सडतात, म्हणून हे अशा प्रकारे काढून घ्यायचे आणि बाकीचे हे दाणे आहेत त्या ओल्या कपड्यावर पुसून घ्यायचे. कसे ते मी दाखवते. तर हा पहा, इथे मी हा कॉटनचा कपडा घेतलेला आहे. तर मी हा ओला करून घेते आणि हे जे दाणे आहेत तर ते आपण असे चोळून घ्यायचे आहेत. हे पहा, म्हणजे काय होतं, यावर जर काही घाण असेल तर ती निघून जाते आणि हे असेच आपल्याला थोडे सुक्या कपड्यावर ठेवायचे आहेत. कपड्यावर किंवा साईडला ठेवले तरी निघून जातात. आणि यामध्ये अगदी हे छोटे छोटे असे आपल्याला हे करताना दिसतात सुद्धा. हे पहा, अशा प्रकारे हे काढून घ्यायचे आहेत. म्हणजे एखादा जर खराब दाणा असला तर आपले बाकीचे मटारसुद्धा खराब होऊ शकतात, म्हणून अशा प्रकारे चोळून घ्यायचे आणि जर त्यावर काही डस्ट असेल तर तीसुद्धा निघून जाते. हे पहा, अशा प्रकारे.
आता हे छोटे जे खराब दाणे होते ते मी काढून घेतलेले आहे आणि हे जे दाणे आहेत ते आपण अशा प्लेटवर पसरवून ठेवा. पद्धत अगदी सोपी आहे आणि मी ही गेले 10 वर्ष करत आहे आणि म्हणूनच हे तुमच्यासोबत शेअर करावं असं मला वाटलं म्हणून मी शेअर करते. आणि मैत्रिणींनो, ही तुम्हाला हा व्हिडिओ सर्वांनाच खूपच उपयोगी असा होईल. तर हे पहा, हे अशा प्रकारे आपण हे काढून घ्यायचे आहेत. याने काय होतं, हे मटार आपले क्लीनसुद्धा होतात आणि हे करताना आपल्याला एखादा खराब दाणा असेल किंवा जे छोटे कोवळे दाणे असतात तर ते सुद्धा निघून येतात. याने काय होतं, आपण जेव्हा भाजी करायला किंवा प्रिझर्व करून ठेवतो तर हे छोटे दाणे असतात ते आणि हे अशा प्रकारचे मोठे दाणे, तर यांना शिजायला सुद्धा वेळ लागतो. म्हणून अशा प्रकारे हे आपण काढून घेतले किंवा हे आपण एकदा जास्तचे ठेवत असाल तर हे छोटेवाले दाणे काढून सुद्धा घेऊ शकता. तर हे पहा, अगदी फॅन लावून हे 1 ते 2 मिनिटांमध्ये अशा प्रकारे सुकून जातात. हे पहा, तर अशाच प्रकारे मी बाकीसुद्धा करून घेते. आता हे प्रिझर्व कसे करायचे तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर माझ्याकडे मी जास्त क्वांटिटीमध्ये करते म्हणून मी अशा प्रकारे ह्या मोठ्या झिपलॉक ज्या बॅग येतात त्यांचा वापर करते. हे पहा, ह्या अशा प्रकारे येतात ह्या. तर यामध्ये अगदी छान अशा 2 ते 2.5 किलोपर्यंत मटार बसतात. हे पहा, आणि काय होतं, याने जागासुद्धा जास्त अडली जात नाही. पण तुम्हाला अगदी कमी करायचं असेल किंवा अगदी थोडं भाजीसाठी काढायचे आहेत तर मग एवढी मोठी बॅग ओपन करण्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारे ह्या छोट्या बॅगसुद्धा येतात किंवा अशा प्रकारे सुद्धा येतात, तर यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता किंवा या छोट्या झिपलॉक बॅगमध्ये सुद्धा ठेवू शकता. पण याने काय होतं, याने जागा जास्त अडली जाते, म्हणून तुम्ही अशा प्रकारे मोठ्या बॅगमध्ये ठेवू शकता किंवा अगदी थोड्या पाहिजे असतील तर छोट्या बॅगमध्ये, म्हणजे ह्या अशा प्रकारे ह्या छोट्या बॅगमध्ये ठेवू शकता. आता तुमच्याकडे अगदी झिपलॉक बॅग नसेल तर काय करायचं, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर हे पहा, आपल्याकडे असे हे खाऊचे डबे येतात. हे पहा, हे प्लॅस्टिकचेच येतात अशा प्रकारे. तर आपण हे वापरून फेकूनच देतो, आपण काही ते ठेवत नाही. तर हे खाऊसाठी किंवा अशा स्नॅक्ससाठी येतात, तर त्यासाठी हे अगदी छान असे आहेत. हे पहा, तर ते नसतील तर तुम्ही यामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर यामध्ये सुद्धा 2 ते 3 किलो मटार अगदी व्यवस्थित अशी बसते. तर तुम्ही याचा वापर करताना हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि अगदी टिश्यू पेपरने असा पूर्ण कोरडा करून घ्यायचा. आता हे मी तुम्हाला माझ्याकडे जी हे तर मी यामध्ये करून दाखवतेच, तर माझ्याकडे मी कशा प्रकारे फ्रोझन करून ठेवलेली आहे ती सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, या डब्यामध्ये मी अशी ही भरलेली आहे. आपण हे छान स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेले आहेत आणि क्लीन केलेल्या डब्यामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि हे पहा, हा असा प्रकारे पॅक करून ठेवायचा आहे. अगदी छान असा हा पॅक होतो, तुम्ही पाहू शकता. हे पहा, अगदी 3 किलो छान असे मटार यामध्ये बसतात. हे पहा, आता झिपलॉक बॅगमध्ये सुद्धा कसे ठेवायचे ते सुद्धा मी दाखवते. हे सुद्धा आपले छान असे मटार पॅक झालेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे तुम्ही बॉईल न करता किंवा काहीही प्रिझर्वेटिव्ह न टाकता छान असे हे मटार वर्षभरासाठी प्रिझर्व करून ठेवू शकता. तर हे पहा, मी अशा प्रकारे हे ठेवते. मी हे बॉक्समध्ये ठेवलेले आहेत आणि झिपलॉक बॅगमध्ये सुद्धा. तर हे प्रिझर्व कसे करायचे ते तुम्हाला मी दाखवलेले आहेत. तर आपल्याला ही मटार डीप फ्रीजमध्ये ठेवायची आहे. तर हे पहा, इथेही आपण अशा प्रकारे ठेवू शकतो. तुम्ही अशाच प्रकारे हे 2 डबे सुद्धा ठेवू शकता किंवा झिपलॉक बॅगमध्ये सुद्धा ठेवू शकता. अगदी छोट्या छोट्या बॅग्स ठेवल्या तर खूप सारी जागा तुमची यामध्ये अडते, म्हणून अशा प्रकारे ठेवा. तर हा माझा जुना डब्बा आहे, यामध्ये मी अगदी डिसेंबरमध्ये मटार ठेवलेली आहे. तर ती सुद्धा कशी वापरायची आणि कसं हे करायची ती तुम्हाला मी दाखवते. तर हा पहा, मी अशाच प्रकारे हा खाऊचा डब्बा घेतलेला आहे, तर त्याचा सुद्धा मी वापर केलेला आहे. तर हे पहा, मी हा डिसेंबरमध्ये जेव्हा मटार आपली स्वस्त होते थंडीमध्ये, तर तेव्हा हा वापरलेला आहे. हा पाहू शकता तुम्ही, याला केवढा असा आईस जमा झालेला आहे. हे पहा, 3 महिने झालेले आहेत पण मटार व्यवस्थित आहे, तर अगदी छान अशी राहते. आता हे मटार वापरायचे कसे, तर आपल्याला हा डबा ओपन केल्यावर जेवढे हवेत तेवढे मटार एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे पहा, डबा आपल्याला लगेच पॅक करून फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचा आहे. आणि हे जे मटार काढलेले आहेत, वेळ असेल तर तुम्ही हे 10 ते 15 मिनटं अशा प्रकारे पाण्यामध्ये टाकून ठेवा, म्हणजे ह्याचं जे टेम्परेचर आहे तर ते नॉर्मल टेम्परेचरला येण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे हे 10 ते 15 मिनटं पाण्यामध्ये तुम्ही बुडवून ठेवा. अगदी तेही शक्य नसेल तर तुम्ही 3 ते 4 पाण्यामध्ये म्हणजे हे धुवून घ्या चांगले. तर हे पहा, आता हे मी 2 ते 3 पाण्यामध्ये छान असे धुवून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला वापरण्यासाठी योग्य असे झालेले आहेत. तर हे शिजत नाही किंवा काही होत नाही आणि हे मी तुम्हाला 3 महिने ठेवलेले मटारसुद्धा दाखवलेले आहेत. तर मैत्रिणींनो, नक्की तुम्हीसुद्धा अशा प्रकारे मटार स्वस्त असते तेव्हा प्रिझर्व करून ठेवा आणि तुमचा यामध्ये वेळसुद्धा वाचेल आणि जेव्हा अगदी मटार खूप महाग होते तर तेव्हासुद्धा ही अत्यंत उपयोगी असा होईल.